हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो तुम्ही व्हिडिओ पाहणार आहात तो आहे सॅटर्डेचा. मी हा इंट्रो व्हिडिओ जरा लेट करते, तर हा सॅटर्डेचा व्हिडिओ आहे. सॅटर्डेला मला सुट्टी होती आणि खूप जास्त पाऊस पडत होता. आताही तसं बाहेर पावसाचंच वातावरण आहे. परंतु आजच्या दिवसात मी काय काय प्लॅन केलेले आणि ते काय काय फ्लॉप झालेले आहेत आणि आमच्या घरात फर्स्ट टाईम आज काय झालेलं आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच बघा. चला तर मग आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओ. सकाळ सकाळ मस्त असा डोशांचा बॅटर रेडी करून घेतलेलं होतं आणि त्याचबरोबर डोशासाठी लागणार होती ती चटणी. आज खोबरं कांदा असा करून मस्त अशी पांढरी चटणी करणार होती आणि त्याचबरोबर आज पर्वला डोसे खायचे होते म्हणून त्याच्यासाठी हे थोडेसे वडे बनवलेले होते. आता डोसे आहेत ते मी पटापट रेडी करून घेते. आणि इथे मस्त असा आपला डोसा एकदम रेडी झालेला आहे, एकदम पेपर डोसा टाईप. आणि इथे पर्व खात आहेत वडे. हा ना पर्व, कसं लागलं? मस्त. डोसा खातो? स्कूलला सुट्टी आहे किती दिवस? हो. अशी ही संदीपच्या ब्रेकफास्टची डिश रेडी झालेली आहे. बाहेरचं वातावरण बघा, खूप पाऊस आहे. सकाळपासनं पूर्ण पाऊस आणि आपली थोडीफार जी दोन चार झाडं जी लावलेली आहेत ती मस्त हिरवीगार अशी झालेली आहे. तुळस आहे आणि त्याच्यानंतर हे एक गोकर्ण आहे जे मला महाबळेश्वरवरनं मिळालेलं. त्याला मस्त अशी फुलं येतात गोकर्णाची. जास्वंदीला सध्या फुल नाही आहे, पण मस्त हिरवा पावसामुळे झाडं सर्व हिरवीगार झालेली आहे. बाहेर असा पाऊस, छोटीशी अशी हिरवीगार झाडं आणि कॉफी, गरमागरम वाफाळलेली कॉफी, एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही बघू शकता मी इथे हे कबर्डचे जे ड्रॉवर आहेत ते साफ करायला घेतले आहेत. आणि हे साफ करता करता काय झालं, त्याची जी खालची जी प्लेट आहे त्याचा एक स्क्रू आहे तोच निघालेला आहे. आणि व्हिडिओत कदाचित तुम्हाला थोडासा अंधार दिसत असेल, कारण बाहेर पूर्ण पावसाचं वातावरण आहे, अंधार झालेला आहे आणि त्यात आमच्याकडे आज गेलेली आहे लाईट. मला वाटतं जवळजवळ वर्षभराने लाईट गेलेली असेल, काय माहीत नाही, काहीतरी रिझन असेल म्हणून आज गेलेली लाईट. तर मी सांगितलं चला तुमच्यासोबत शेअर करते. हे थोडंसं ड्रॉवर जे क्लीन करायचं आहे, ह्या बॅग वगैरे सर्व काढलेले आहेत, ते सर्व तुम्हाला दाखवते.
घेऊन खालून का?
हे बघ, दाखव. अरे, कोणाचं आहे पिगी बँक? दीदी.
सो सर्व ते दोन ड्रॉवर होते ते मी क्लीन केलेले आहेत. आणि त्याचं काय झालं, तो ड्रॉवर, हा जो आवाला जो ड्रॉवर आहे, हां हो, तुटला आहे का रे बाबू? तुटला म्हणजे त्याचे जे स्क्रू असतात ते आलेले आहेत खाली. आणि तुम्हाला दाखवते किती त्यातला कचरा काढलेला आहे. आणि मला असं वाटतं की जवळजवळ आपल्या लेडीजना, 99 लेडीजना हीच सवय असते, जे काही कचरा म्हणजे पिशव्या काही आल्या त्या कुठेतरी कोंबून ठेवायच्या, कोंबून ठेवायच्या, अशा करून पूर्ण एक मोठी पिशवीची भरलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. हे तांदूळ नको बाबू. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता ही पूर्ण एवढी ही पिशवी आहे, त्यात सर्व पिशव्या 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 अशी एक एवढी मोठी पिशवी भरलेली आहे. तर असं आहे. तर अननेसेसरी आपण काहीतरी गोळा करून ठेवतो आणि त्याचा पूर्ण कचरामध्ये शेवटी ते रूपांतर होतं. आणि बाकी सर्व पसारा पडलेला आहे, साफसफाई केली त्याच्यामुळे. आणि एक ही पिशवी आहे, ही ह्याच्यात सर्व आहेत. हे आपले हॉस्पिटलचे वगैरे रिपोर्ट असतात, जे आले का आपण तसेच ठेवतो आणि वर्षानुवर्षे त्या फायली पडलेल्या असतात तशाच. तशा प्रकारे मी हे सर्व क्लीन केलेलं आहे आज. इथे तुम्ही बघू शकता आमच्याकडे किती पसारा निघा आहे सर्व. प्रमाणे सर्व बुक वगैरे काढलेत. आणि तो सकाळी जो ड्रॉवर मी तुम्हाला दाखवलेला, मी क्लीन करायला घेतली, तो तुटलेला होता. तो आता संदीप स्वतःच नीट करतायत, कार्पेंटरची गरज नाही. इलेक्ट्रिकल बरोबर कार्पेंटरचं पण काम येतं ना.
मला सर्व कामं येतात.
इलेक्ट्रिकल पर्व आहे, पर्व खातोय, खा करा है ना पर्व. तर असं आहे आता. कारण आज सुट्टी आहे पण काही उपयोग नाही, इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, ते गणपती बघायला, गणपतीचं विसर्जन बघायलाही जाऊ शकत नाही, अशी अशी कंडिशन आहे.
ठेवलं का ते? ए आई, बाबासाठी नाही ठेवत.
पाऊस जोरदार. ठेवेल ठेवेल. तर असं आहे. मग सकाळी पण दाखवलं, सकाळपासून कंटिन्यू पाऊस आहे. माझा विचार होता जर अंधेरीच्या राजाला जायचा, परंतु कट केला असं. चला आता बघू.
छोटीशी प्लेट घेऊन येतात.
आणि आज आता आम्ही ऑर्डर केलेले आहेत बर्गर.
छोटी प्लेट आण.
आणि आमच्याकडून झोमॅटोवरून फर्स्ट टाईम ऑर्डर आलेली आहे, फर्स्ट टाईम.
फ्रेंच फ्राईज
2 बर्गर आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत आणि शोरमा.
3 डाईस.
म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा मी ऑनलाईन फूड मागवलेलं आहे, ते पण झोमॅटोवरून. फर्स्ट डिलिव्हरी असल्यामुळे बऱ्यापैकी डिस्काउंट मिळालेला आहे.
आणि ते पण झोमॅटोवरून मस्त भेटतं.
मस्त भेटतं. हो हो हो.
फ्रेंच फ्राईज मस्त आहे,
फ्रेंच फ्राईज मस्त आहेत,
मस्त बनवतात.
मस्त बनवतात झोमॅटोवाले.
त्याला लागले भूक. सगळं.
मी पर्व खातोय. चला आता आम्ही एन्जॉय करतो.